मी संजय सांगवे, मी A S D M कंपनीसोबत जोडलेलो आहे. तरी माझे मित्र यांना मी सोना ज्यूस दिला होता, तरी त्यांच्याकडून तुम्ही माहिती घ्यावी.
सर, तुमचं नाव सांगा.
योगेश लक्ष्मण पालकर, राहणार येरूळ, जिल्हा लातूर.
लातूर जिल्ह्यामध्ये.
हो, लातूर जिल्ह्यामध्ये.
ओके. अ, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता सर?
सर, माझ्या पायात ब्लॉकेज होते.
ब्लॉकेज होते.
हो.
ओके, म्हणजे ब्लॉकेज कोणते होते?
दोन्ही नसा रक्ताच्या डॅमेज होत्या.
रक्ताच्या दोन्ही नसा डॅमेज होत्या, म्हणजे व्हेरिकोज वेनचा प्रॉब्लेम होता तुम्हाला.
हो. व्हेरिकोज व्हेनचा प्रॉब्लेम.
ओके, हा किती वर्षापासून होता सर तुमचा?
सर, हे मला काही पाच सात वर्षापासून होता.
किती वर्षापासून?
पाच सहा वर्षापासून.
पाच सहा वर्षापासून.
हो.
तुम्ही याच्या अगोदर कोणी दवाखाने वगैरे केलेत का?
हो, दवाखाने भरपूर केले.
खूप दवाखाने केले. बरं, डॉक्टरांचं काय म्हणणं असायचं त्याच्यावर?
खूप दवाखाने. डॉक्टरचं म्हणणं काय, कोणते डॉक्टर ऑपरेशन करा म्हणायचे, कोणत्या गोळ्यावरती कमी होते म्हणायचे.
ओके. ओके, ऑपरेशननं क्लिअर करावं लागेल.
हां. ऑपरेशन फिल्टर बसवावं लागते म्हणाले ते काही.
ओके, मग त्याच्यानंतर तुम्हाला सर सर ज्यावेळेस मिळालेत, भेटलेत, त्यावेळेस सरांनी तुम्हाला हे जे अमृत सोना प्रोडक्ट दिलं, आता तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो किती टक्के सॉल्व्ह झाला आहे सर?
हां. हो. तर हे माझं एक महिन्यामध्ये एक चाळीस टक्के कमी झाला आहे.
चाळीस ते पन्नास टक्के कमी झाला आहे.
हो.
ओके, ठीक आहे. म्हणजे आता तुमचं जे पहिलं जे व्हेरिकोज when जी होती त्याचे फोटो याच्यामध्ये आपण टाकलो आहे. जे फोटो आपण घेतलेले आहे पहिले ते फोटो, त्याचा बदल आणि आत्ताचा बदल आपण हे दोन्ही गोष्टी याच्यामध्ये दाखवणार आहेत. ओके, बाकी काय वाटतं सर तुम्हाला की लोकांनी अमृत सोना घेतलं पाहिजेत का?
ओके. नाही, घेतलं पाहिजे ते.
ओके, काय वाटतंय त्याच्याबद्दल की अमृत सोना घेतल्यानंतर तुम्हाला किती किती म्हणजे कोणता कोणता त्रास कमी झाला आहे त्याच्यापासून?
हां. नाही, महत्त्वाचा माझा पायाचा त्रास कमी झाला. Main पायाचा त्रास होता मला जास्त.
okay. ओके, पायाच्या त्रासामध्ये तुम्हाला काय काय त्रास होता त्याच्यामध्ये?
मला असं चालता येत नव्हतं, उठून उभा टाका येत नव्हतं, जास्त वेळ उभा उभा टाका येत नव्हतं.
ओके.
उभा टाकायचं म्हणलं की पाय दर करावा लागत होता मला.
कळ लागत होती.
हो, कळ लागत होती.
ओके, पण त्याच्यामध्ये ती कळ लागल्यानंतर तुम्हाला ते म्हणजे चालल्या जात नव्हतं व्यवस्थित, असं तुमचं म्हणणं आहे.
हो, चाललं जात नव्हतं.
ओके, ठीक आहे. तुम्ही तो पाय दाखवू शकता का तुमचा आता?
हो, दाखवू शकतो.
दोन मिनटं दाखवा बरं.
आता एकदम कमी झाला.
हे
हे पूर्ण होतं का पायाला? हे पूर्ण होतं, हे पूर्णपणे कमी झालं आहे आता हे.
हो, हे पूर्ण होतं. कमी झालं आहे.
ओके, ठीक आहे. पूर्णपणे म्हणजे नष्टच होत आलं आहे,
हो, हे सुजन जास्त होती, असं गोटा आहे ते असं असा फ जास्त सुजलेला होता हे.
म्हणजे पूर्ण सुजलेलं होतं.
हो.
ओके, आता हे सुजन कमी झाली आणि प्लसमध्ये त्याच्यानंतर तुमचा पायाचा पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आला आहे.
हो.
ओके सर, काय वाटतं सर अमृत सोनाबद्दल? खरंच तुम्हाला तुमच्या मनातून काय सांगा वाटेल लोकांना?
नाही नाही, ज्यूस हे सगळ्यासाठी चांगलं आहे, उत्तम आहे. आता हे आमच्या आईनं देखील थोडंसं पिलेले एक चार आठ दिवस, तरी आईचे ते घोटे देखील कमी झाले म्हणजे आई.
म्हणजे तुमच्या आईचाही प्रॉब्लेम गुडघ्यां गुड गुडघ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागला.
हां, नाही नाही, हे घोटे घोटे चालतं.
अच्छा, हे चालायला प्रॉब्लेम येत होता त्यांना आणि तोही कमी झाला आहे.
हां. हां, कमी झालं.
ओके सर, thank you, धन्यवाद.